नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, गावाकडे शेती कशी असते आणि शेतीतले काम कशा पद्धतीने असते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर बघू शकताय मित्रांनो, ही ज्वारी काढण्याचे काम सुरुवात आहे, सुरू केले आहे आणि ज्वारी आता काढण्यायोग्य आले आहे. तर मित्रांनो, गावाकडील शेता शेतामधील कामे भरपूर कष्टाचे असतात मित्रांनो आणि या कामामध्ये ऊन किंवा ताण म्हणून चालत नाही मित्रांनो. भरपूर कष्ट करावे लागते मित्रांनो आणि त्याशिवाय मित्रांनो ही गावाकडील कामे शेतीची होत नाहीत आणि मित्रांनो भरपूर घामही घालावा घा घामही गाळावा लागतो. तर मित्रांनो, अशी कामे केल्याशिवाय मित्रांनो गावाकडील जीवन आपण जगू शकत नाही आणि हीच कामे गावाकडे महत्त्वाची असतात. उदाहरण मित्रांनो, आता ज्वारीची ज्वारीची काढणी आहे मित्रांनो. ही ज्वारीची काढणी <clears throat> केल्याशिवाय आपल्याला धान्य मिळू शकत नाही आणि धान्य केले तर मित्रांनो आपल्याला खायला वर्षभर पोट भरून धान्य मिळते. म्हणून मित्रांनो, या सीझनमध्ये, या उन्हाळ्यामध्ये ही शेतीची कामे उन्हातान्हात आणि कष्टाची कामे करावीच लागतात मित्रांनो. मस्त मित्रांनो, नको नको वाटते मित्रांनो, तरी काम मित्रांनो करावीच लागतात मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आत्ता काढणी सुरुवात आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो पेंढ्या बांधायच्या, नंतर मोडणी आणि नंतर मित्रांनो मळणी, अशी प्रक्रिया आहे मित्रांनो. या प्रक्रियेमध्ये मित्रांनो गावाकडील लोकांना आणि शेतकऱ्यांना जावंच लागतं. तर मित्रांनो, असे गावाकडील जीवन आहे मित्रांनो. जगण्यासाठी प्रत्येकाला धडपड करावीच लागते. म्हणून मित्रांनो, मी तुम्हालाही माझ्या मित्रांनाही व्हिडिओ बघता यावा आणि गावाकडे शेती कशी असते ही दाख दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे तुम्हाला मी हा प्रयत्न मी तुम्हाला मी मित्रांनो केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ ब्लॉग आपला कसा वाटला आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांनो आपली मनोबल नक्कीच वाढवा मित्रांनो. मी गावाकडील तुमचा शेतकरी मित्र आहे मित्रांनो. माझ्या मित्राला तुम्ही गाव <clears throat> सर्वजण सपोर्ट नक्की करा अशी मी आशा बाळगतो मित्रांनो आणि व्हिडिओ स्किप करतो मित्रांनो. आणि पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.